आज आपण मस्त असे घावणे बनवणार आहोत. तर आता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया आपण. नमस्कार, Harshada's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
इथे आपण एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत मी तांदूळ. त्याच्यानंतर आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, असे चोळून चोळून धुवून घ्यायचे आपल्याला. आणि त्याच्यानंतर छान असं पाणी चांगलं टाकून आपण चार ते पाच तासासाठी ठेवून देणार आहोत. बघा अशा पद्धतीने धुवून घ्यायचं आपल्याला. हे बघा आपले चार ते पाच तास झालेले आहेत तांदूळ भिजत टाकून. आता आपण मिक्सरला छान असे वाटून घेऊया.
हे भिजलेले तांदूळ आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेऊया. याच्यात मी पाणी घातलं नव्हतं, आता आपण थोडं थोडं पाणी घालून घेऊया. इकडे वरती लागलेलं आहे सगळं तांदूळ मिक्सरमध्ये आपण असे मिक्स करून घ्यायचे. आता मी पुन्हा मिक्सरला एकदम छान बारीक करून घेते. हे बघा मस्त असं आपलं बारीक झालेलं आहे तांदूळ वाटून, एकदम फाईन बारीक झालेलं आहे. दाखवते मी. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि मी आता मोठा टोप घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण हे काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी एक तांब्याभर पाणी घेतलं, ते पण आपण घालून घेऊया. सगळं इथे धुवून घ्यायचं व्यवस्थित मिक्सरचा भांडा. अर्धा चमचा मीठ घालूया आपण याच्यामध्ये. मीठ टाकल्यानंतर आपण छान असं ढवळून घेऊया. आपल्याला याच्यामध्ये आणखीन पाणी लागेल, आपल्याला पातळ करायचं आहे. मी दीड तांब्या पाणी घातलं याच्यामध्ये. आपला ताक असतो ना, ताकापेक्षा थोडंसं जाड ठेवायचं हे. हे बघा. इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे एका डिशमध्ये. तवा तापलेला आहे आपला, तव्याला आपण तेल लावून घेऊया.
आणि गॅस मोठा ठेवायचा आहे आपल्याला. आपला तवा छान तापलेला आहे आणि प्रत्येक वेळेला ना आपण काय करायचं, हे मिक्स करूनच आपल्याला असं घालायचं, कारण काय होतं पातळ असल्यामुळे हे सगळं खाली सेट होतं ना टोपाच्या खाली, म्हणून आपल्याला असं प्रत्येक वेळेला जेव्हा आपण घावणा घालणार तव्यामध्ये त्याच्या आधी आपल्याला असं मिक्स करायचं आहे आणि मगच घालायचं घावणं. चला तर आता आपण घावणा तव्यामध्ये घालून घेऊया.
इथे आपण अर्धा मिनिटभर झाकण ठेवणार आहोत, फक्त अर्धा मिनिट. इथे आपला अर्धा मिनिट झालेला आहे. आता मी झाकण काढते.
बघा, घावणा आपला अगदी व्यवस्थित सेट झालेला आहे. झाकण काढल्याबरोबर आपल्याला घावणा पलटी करायचा नाही आहे, कडा सुटायला पाहिजे आधी साईडने सगळ्या, लगेचच कडा सुटतात. हे बघा असं मी काय केलं, अशी सुरी आहे माझ्याकडे टोकवाली, त्याने साईडने अशी कडा सोडवून घेते, म्हणजे अजिबात त्रास होत नाही काढताना, पटकन निघतो. हे बघा आता आपण घावणा पलटी मारूया. आहे का ना एकदम सोपी पद्धत. हे पहा मस्त असा आपला घावणा व्यवस्थित जाळी पण आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण काढून घेऊया. इथे मी सगळी तयारी केलेलीच आहे. इथे कपडा ठेवलेला आहे, त्या कपड्यावर काढून ठेवते. तुमच्या टोपली किंवा जाळी असेल त्याच्यावर तुम्ही काढलात तरीही चालेल. आता आपण दुसरा घावणा काढ टाकूया ह्याच्यामध्ये तव्यामध्ये. आपल्याला गॅस स्लो करायचा आहे. नंतर आपण तेल लावून घेऊया तव्याला. असं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यानंतर गॅस मोठा करायचा. पुन्हा आता आपण घावणा घालून घेऊया पुन्हा. अशा पद्धतीने केलं ना तर एकही घावणा तुमचा बिघडणार नाही.
त्या मिनिटासाठी आपण पुन्हा झाकण मारून ठेवणार आहोत आणि आपला अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊया.
थांबायचं जरा, लगेच पलटी नाही मारायची. तोपर्यंत हा घावणा आपला गार झाला, त्याला आपण घडी घालून असं ठेवून देऊया. पुन्हा एकदा आपल्या कडा मी सोडून घेतले साईडनी आणि आपण ह्याला आता पलटी मारून घेऊया. आहे की नाही एक नंबर घावणे, भारी बनवायला पण अगदी सोपे आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता अशा पद्धतीने आपण सगळे घावणे मी करून घेते. खास टीप ती म्हणजे घावणे आपल्याला एकावर एक घालायचे नाही आहे. जेव्हा आपण काढतो तव्यातून तेव्हा वेगवेगळे ठेवायचे, नाहीतर ते चिकटून जाते.
हे बघा, असे ठेवायचे. आणि हे रेडी झालेले घावणे मी इथे ठेवले. गार झाल्यानंतर आपण एकावर एक ठेवू शकतो. जेव्हा गरम असतात तेव्हा आपल्याला एकावर एक ठेवायचे नाही आहे. हे आपला घावणा गार झालेला आहे. आता आपण याला घडी मारून घेऊया. हे बघा, हे आपण एकावर एक ठेवू. हे बघा, मस्त असे आपले घावणे ते रेडी झालेले आहे. तर ही रेसिपी, घावण्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.
चटणीसोबत तर घावणे सगळेच खातात, पण चहासोबत खाण्याची मजा तर काय वेगळीच असते. तर कोणाकोणाला आवडतं चहासोबत घावणे त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा.